मी एवढं खोलवर सांगत होतो मित्रांनो तुम्हाला. मला सकाळी ते बोलले का तो एवढा महागाचा मोबाईल घेतलाय, वावर तसेच ठेवले म्हणे. आता शेवटी बाप आहे, बाप बोलणार, बट असं नाही मित्रांनो, काय माहिती का, मोबाईल घेतला मी कशासाठी माहिती, काहीतरी अपेक्षा आहे का बुवा, ते जर चांगलं जर चाललं ना मित्रांनो युट्यूब, तुम्ही जर सपोर्ट जर केला ना फॅमिलीचे माझे चांगले दिवस आणू शकतो, म्हणून मी एवढं मोठा निर्णय घेतला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता दोन वाजून सोळा मिनिटं झाली आणि आताशी ब्लॉग स्टार्ट केलाय मी, कारण सकाळपासून सारे घांगशा घांगशा घेतोय मी. आता जेवण वगैरे करायचंय, सकाळचं जेवण आता करायचंय मित्रांनो. पाहुणे वगैरे आले होते त्याच्यामुळे मग जेवण वगैरे सकाळी काही नव्हतं केलं, फक्त नाश्ता वगैरे केला होता. बट जेवायला काय काय माहिती काय याच्यात काय आहे का नाही, नुसतं रसाची कोणती भाजी बाई, कोणती?
लय मोठी भाजी, चारशे रुपयाची भाजी ती.
अच्छा अच्छा, रात्रीची काय? रात्रीचं चिकन आहे मित्रांनो, पण विषय असा आहे की चिकन संपलंय त्याच्यामुळे नुसतं रसा आहे. कोंबडा होता, कोंबडा चिकन नाही खरं कोंबडा.
आम्ही आले फेकून ना, एकच आमची पाच मिनिटात.
अरे मी ड्रम भरून आणतो ना,
ते ड्रम मला पटत होत ड्रम, ती गाणीच भरून घाण आणि ते भरायचं पाणी करीत मला किळस येते त्या पाण्याची.
मग घाण आहे का ते? ते का घाण राहते का? तू लय आती राहत भाऊ, तुझ्यासाठी म्हणतोय मी, तुला त्रास होता होतोय म्हणून म्हणतोय मी, नको बुवा जाऊ दे.
न काय नाही होत.
जा तिचं कसं असतं माहिती का मित्रांनो, एखाद्याची केव केली किंवा त्याचं हे केलं ना ते त्याला मंजूर नसते, जाऊ दे मग, जाऊ तिला आणू. पण त्याला जेवण वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. मला ले ना थोडं, आणि मीच आणून दिलं मित्रांनो तिला, ती मला द्या ना बाय का नो नो म्हणते, दे ना मला, आणि दे ना थोडं, थोडं द्या ना, अरे अरे थोडं द्या ना.
काला गरम चांगलं.
अरे येऊन बा ना मित्रांनो, काजळ बिजळ लावलंय किती भारी व, लाजलं बा. केक आण राहिली, केक एकच आण, एकच आण, एक ठेव तिथं, आण एक माझ्याकडे आण, मुंग्या आहे त्याला. हा त्याला मुंग्या झाल्या ना म्हणून ठेवलंय ते. खायचंय का तुला? तू खात नाही काय नाही, कशाला मग? नको नको नको, नाही नाही, तू तू मला देत देत होती मागाशी, मला देत होती, मला देत होती मागाशी, मला देत होती, मला देत मला देत होती, मला देत होती मागाशी, मला कोणी दिलं मग मागाशी? मग स्वा मग सॉरी बोल. <laughs> तिने हुशार आहे तेव्हा ती दुसरं आणा गेली आहे का? नको आणू, धर धर, हात धर, हात धर, सॉरी बोल आधी. हा ओके ओके. जेवण झालं मित्रांनो मस्तपैकी. आणि पिल्लू खात होतो पाव, ते ते पाहुण्यांनी आणलं होतं ना, म्हणजे सिस्टर आली छोटी, त्यांनी आणलं होतं. स्वांग आणि ती माझं पळती ए पडशील पडशील. इकडनं पाऊस पाहिलं किती आलेला आहे, म्हणजे हा तिकडे पाऊस चालू आहे सध्या, बट एवढं काळं काळं झालं ना, हा जर इथं पडला तर पाणी पाणी करून टाकेन टाक सगळं. बट नाही यायला पाहिजे आपलं पेरून होतं, कारण परत जर पाऊस जर आला तर मग पेरणं काय होणार नाही, कारण रोटा चालणार नाही आणि त्याच्यानंतर पेरणी यंत्र चालणार नाही, म्हणजे ट्रॅक्टर चालू शकत नाही ना ओलं झाल्यानंतर. पहा ना मित्रांनो कशी हेट राहिली, पाहिलं हात बीत बांधून. ऐ काय नियोजन आहे? हा दमन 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 लय पळवती लय पळवती यार मित्रांनो. एवढं भीती वाटते ना तिची, खतरनाक भीती वाटते. डायरेक्ट पडली तर डायरेक्ट दात भीतच पडून जाते. दात आली एक तर इथं चार पाच आली, इकडे खाली दोन तीन आली, इकडे दाढी आल्या दोन, पडून जाते डायरेक्ट. काय वाजलं, वार आलं मित्रांनो लय. ए, आतमध्ये पळ मंदिरामधलं ना दरवाजा नाव ठेवून. वार आलं वार खतरनाक दाड वाजलं ना डायरेक्ट. हे काय दरवाजा वाजला मित्रांनो, बा दरवाजा पहिले कोण उघडे ना पप्पा झोपा इकडे पाहिलं का आतरून तसंच पप्पा. इकडे खिडक्या पण उघड्या ठेवल्या अशाच. बापरे, अरे <laughs> इकडे खाली दगड लागले मित्रांनो आणि मी कातू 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 करते. लाईट बंद करून. काय मित्रांनो माहिती का विषय असा आहे का नाही सांगू वाटत मित्रांनो, आजपर्यंत मी तुम्हाला काही सांगितलंच नाही. बट काय करणार आहे ना, कारण एखाद्या माणसाला एखाद्या गोष्टीचा जर लई त्रास होत असेल ना मित्रांनो, तो तो माणूस सहन करून करून कितीपर्यंत सहन करणार आहे. सहनशक्तीचं काहीतरी लिमिट असतं मित्रांनो. एखादी गोष्ट जर वारंवार वारंवार होत असेल तर त्या गोष्टीला माणूस वैतागतो, म्हणजे फारच एकदम वैतागतो, म्हणजे माणसाला वैताग येतो त्या गोष्टीचा. म्हणजे तो माणूस असो किंवा एखादी गोष्ट असो किंवा वस्तू असो, काही पण असो, त्या गोष्टीचा ना फार वैताग येतो माणसाला. माझं पण तसंच झालंय. हा काय रे, कुठं बोलावलंय कोणी? मम्मी ना. चला मित्रांनो, काही गोष्टी तुम्हाला नंतर सांगतो. आता सध्या ना पावसाचे न येण्याची वाट बघू राहिले मी, लोक येण्याची वाट बघते, पण सध्या मी न येण्याची वाट बघू राहिले, कारण मला ना पेरायचं आहे मित्रांनो. मी ट्रॅक्टरची वाट बघू राहिले सध्या, पाऊस न येण्याची पण वाट बघत आहे, बट एवढं आभाळ आलं खतरनाक दिसतंय. हे पण किती काळोख झालाय मित्रांनो, डायरेक्ट इकडं इकडं. ट्रॅक्टरवाल्याची वाट बघू, एक दीड तासाने येतो बोलाय, मग रोटा मारायचा आहे, त्याच्यानंतर पेरायचं, बी वगैरे घ्यावं लागणार मित्रांनो. इथं भाऊकडूनच बी घेऊ. किती ब्लॉक करतोय, किती कधी चाललोय. थारो हॅलो फ्रेंड, हॅलो फ्रेंड, कसं हॅलो फ्रेंड कर कर ब्लॉग शूट कर. ही ब्लॉगरच होणार आहे मित्रांनो, खतरनाक ब्लॉगर होऊन जाणार आहे, कारण त्याला आतापासून सवय लागली मला, नंतर डेंजर ब्लॉगर होऊन जाणार आहे. घर पे चलो चलो, पकडो हात पकडो मेरा, इधर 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 इधर. हा चावलं पाहिलं का, चावती पाहिलं का, चावती तवा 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 धरलं का चावती. चला बाबा, मम्मीने बोलावलं आपल्याला, चला. मम्मी म्हणली इकडे या, चल. अरे चाव, बापरे आंबाबाई कुशाला चावली यार पोर मला, खतर खतरनाक चावली. चावली काय मी शिकवलं तुला? कशी गरीब गाय सारखी बसली, जशी काय करीतच नाही. हा खरी शी तोंडात घालतं ते. अरे याच्यावर काय आहे? अरे मित्रांनो याच्यावर काय आहे माहिती का? दाखवते. याच्यावर पा श्रीकृष्ण आहे, त्याच्यामुळे चाललंय तिचं. <laughs> आहे का?
अगो बाई, हे कशाचे माहिती तुला?
दाखव रे मम्मीला.
कशाचे? तुझे कपड्याचे.
चार वाजले आणि मळ्यात पोहोचलोय मी. रोटा वगैरे मारायचा आहे. आपले वावर बघायचे कसे आले मित्रांनो. आता पहिलं कसं होतं आणि कसं आले, पहिलं तुम्ही कंटिन्यू मला जे बघत असते ना त्याला माहित असेल वावर कसे आणि कसे नाही, आणि आता कसे आले. हे बाई वावर आहे ना आपले पहिले. आता इकडं यांनी मारलं रोटा, हे मंगुला आले आणि त्याच्यानंतर हे आपले ना तर याच्यात तीन इश्यू झाले मित्रांनो. हे बाय इथं एक, त्याच्यानंतर इथे एक, मी मध्यभागी आणि त्याच्यानंतर इथं एक. बट आता काय केलं माहिती का, हे माझं आणि हे भावाचं आहे ना, चुलत भावाचं, आणि हे चुलत चुलत्याचं आहे. हे चुलत्याचं हे तिन्ही म्हणजे माझ्या पप्पांच्या तिघांचं, म्हणजे माझे पप्पा, त्यांचा भाऊ, परत त्यांचा भाऊ, बट माझे पप्पा आणि त्यांचा एक भाऊ आहे ना, ते एकत्र केलं हे झालं. आणि एक चुलता त्यांना सेपरेट आहे इथं सरळ पूर्ण. मग ते इथून तिथून फक्त दोन एकत्र केले आणि आपल्याला खाली एरिक येत होतं ना. पण काय केलं माहिती, त्यांना इथं होतं का ते त्यांना तिथं दिलंय आणि आपलं तिथं होतं ना ते त्यांनी आपल्याला इथं देऊन टाकले, म्हणजे असं सरळ केलंय. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो मला मला काय म्हणायचे. बट आपल्याला आहे ना लय कमी क्षेत्र आलं यार आता, म्हणजे क्षेत्र आहे भरपूर आहे, बट विषय आज झालाय का ते थोडं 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 आलंय ना. चला ट्रॅक्टरवाल्याची वाट बघतोय, ट्रॅक्टरवाला आला ना रोटा वगैरे मारून घेऊ आणि मग पेरून वगैरे देऊ. पिशा वगैरे घेतल्या मित्रांनो मी बाजरीच्या, बाजरी पेरायची सध्या. आता सध्या बाजरी वगैरे पेरल्यानंतर मग त्याच्यानंतर मका वगैरे लावू किंवा मग कांदे वगैरे पाहू, कसं जसं ऍडजस्ट होईल तसं पाहू. आणि तिकडे पण थोडंसं वेगळं झालं मित्रांनो, तिकडे पण तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस मका होती का त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल, ते पण एकदम चेंज झाले, सरळ सरळ आले आता. आता तेवढं होतं तेवढं नाही, तिथं वीसच गुंठे आता, म्हणजे पहिले वीस गुंठेच होते बट असे आडवे होते, आता उभे आले डायरेक्ट असे. त्याच्यामुळे मित्रांनो सगळं सगळं डोक्याला लोड आहे, हेच गोष्टी चालू होत्या. ते मी एवढं खोलवर सांगत नव्हतो मित्रांनो तुम्हाला, बट विषय असा आहे का सकाळपासून एवढा लोड मध्ये मित्रांनो. पप्पा माझे आहे ना कुठे माहिती का, इथं समृद्धी हॉटेल आहे का तिथं आहे आता ते एकदम असे त्यांना काही नाही असं म्हणजे जास्त काही लोडच घेते नाही मित्रांनो. मला सकाळी ते बोलले का तो एवढा महागाचा मोबाईल घेतलाय, वावर तसेच ठेवले म्हणे. आता शेवटी बाप आहे, बाप बोलणारच, बट असं नाही मित्रांनो, काय माहिती का काही गोष्टी थोड्याशा समजून घेतल्या पाहिजे यार मित्रांनो. मी घेतला काय साठी माझा मोबाईल घेतला मी कशासाठी माहिती, एवढं मोठं मी का निर्णय घेतला का विषय असा आहे मित्रांनो, मला काहीतरी अपेक्षा आहे का बुवा हे जर चांगलं जर चाललं ना मित्रांनो, युट्यूब तुम्ही जर सपोर्ट जर केला ना तर मी त्यांचे चांगले दिवस आणू शकतो, फॅमिलीचे माझे चांगले दिवस आणू शकतो. म्हणून मी एवढं मोठा निर्णय घेतला, एवढं मोठी गुंतवणूक केली. बट चला गुंतवणूक म्हणजे काय नाही, मला फेडायची ते बट केली सध्या. चला मित्रांनो आज एवढे आता मला जास्त मी सांगू शकत नाही, सांगायचं होतं पण नाही सांगू शकत. हा ट्रॅक्टरवाला आलाय मित्रांनो, तेव्हा ट्रॅक्टरवाला आलाय. चला त्याच्या कोणी ना मोठा मारून घेऊ. बरं पाहिलं का मित्रांनो कसं जाऊन बसलं ट्रॅक्टर आहे का, त्याला म्हणले गोटी उचलू लाग तर नाही उचलू राहिला, तिकडे जाऊन बसलं की त्या बाई जाऊ द्या बरोबर सरळ जाऊ डायरेक्ट सरळ, भांडणं नको बरं माझ्या परत. नांगरलं नाही मित्रांनो, काहीच नाही, तसंच करू राहिले. नांगरायचं होतं बट विषय असा आहे का टाइम नाही भेटला, म्हणजे टाइम भेटला नाही असं नाही, टायमाचा नाही काही, बट विषय असा आहे का ते मोजणीचं चालू होतं त्याच्यामुळे नाही झालं ते.
मित्रांनो तिकडलं झालंय जवळजवळ चाळीस मिनिटं गेले तिकडलं आणि इकडं आलोय आम्ही. आता इकडं कसं आहे माहिती का मित्रांनो, इथून डायरेक्ट सरळ आहे, त्याच्यानंतर परत असं खाली. मित्रांनो सहा वाजून पाच मिनिटं झाली आणि आताशी का आमचे बांध पडले, लय म्हणजे लय फिरलो यार मित्रांनो, एवढं टंगडे दुखायला आणि डायरेक्ट तोपर्यंत काय केलं माहिती का, इकडलं बंद केलं आणि भीमा अंकलचं त्याला रोटा मारायला लावला. इकडे भीमा अंकल त्याला रोटा मारला, आता तिकडलं खालचं मारून राहिली, त्याच्यानंतर इकडलं पूर्ण झालाय. चला आता तो भीमा अंकलचं होतंय तोपर्यंत मग बसू आता थोड्या वेळ, त्याच्यानंतर मारून घेऊ. मग आता उद्या पेरायला डायरेक्ट उद्या जाणार आहे. सव्वा सात वाजले मित्रांनो आणि अजून काय भीमा अंकलचं झालं नाही, उगाच थोडंसं राहिले, अजून आपल्याला काही सुरुवात नाही केली. तिथे एक चक्कर राहिला होता ना, म्हणजे आडवा तास म्हणते त्याला आमच्याकडं, तर आडवा तास राहिला होता मारायचा, तो झाला आता ते ट्रॅक्टर खाली येऊ राहिला, तेव्हा तिथून खाली येऊ राहिला ट्रॅक्टर. आता एवढं करून घेऊ मित्रांनो, लय म्हणजे लय उशीर झाला. आधी माझाच नंबर होता बट हे मोजण्यात हे करण्यात टाइम गेला, त्याच्यामुळे मग भीमा अंकलला म्हणलं तुम्ही मारून घ्या. तर आपला मारून घेऊ सरळ उभं राहून राहून व्यवस्थित. पहिल्यांदा आता थोडासा त्रास होणारच आहे बांध पडण्यासाठी. मित्रांनो साडेआठ वाजले आणि आताशी कंप्लीट झाले, म्हणजे दोन मिनिटं बाकी साडेआठला. ट्रॅक्टर चाललाय ते तिकडे, बोऱ्या बाई उभा ड्रम न्यायचा आहे मला, त्याच्यामुळे थांबलोय आता आम्ही. पूर्णच्या पूर्ण नाही झालं, अजून राहिले रोटा मारायचं, बट उद्या मारून आता घरी जाऊ. भूक लागली आता लय म्हणजे लय. घरी आलोय मित्रांनो, चला जेवण वगैरे करू. ड्रम वगैरे ठेवलाय इथं. पिल्लू झोपलं यार माझं, बराच वेळ झाला ना मग आता जवळजवळ पावणे नऊ वाजले आता, त्याच्यामुळे झोपली ती. तुला काऊन नाही जेवायचं? What problem, भूक नाही काय?
मला प्रॉब्लेम
त्याला आपल्या किचनची फरची लय चमकते रे मस्त भारी.
फरची बघायला आली मी इकडे.
असं आहे काय? आहे काय?
हम्म.
मला वाटलं काऊन धडकती मला. बोंबील बटाट्याची भाजी आणि त्याच्यानंतर बाजरीची भाकर. जेवण वगैरे झाले मस्तपैकी. आजचं काम काही कंप्लीट नाही झालं मित्रांनो, अर्धच काम झालं शेतीचं. चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गोटे इकडे फेकून देतो ना याच्या वावरात, तो कसा पाहतो पाहिलं का, इकडे फेकून देतो बरोबर.